माय marathi, माय बोलीचं महाचॅनल.
झोपल्यावर गाव सारा जागतो मी, झोपल्यावर गाव सारा जागतो मी, आणि विस्तवाच्या रोज नादी लागतो मी. झोपल्यावर गाव सारा जागतो मी, आणि विस्तवाच्या रोज नादी लागतो मी. आणि भाकरी दुरडीत नव्हती काल माझ्या, पण जगासाठी खुशाली मागतो मी, पण जगासाठी खुशाली मागतो मी. झोपल्यावर गाव सारा जागतो मी. जगाच्या खुशालीसाठी, जगाच्या सुखासाठी, जगाच्या शांततेसाठी कवितेचं अंतःकरण घेऊन आलेले हे महाराष्ट्रातले सगळे कवी. एक रचना आपल्यासमोर की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात, की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड, की तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड. भूक इवळते दारी तिला, उरली सुरली भाकर वाढ. शिळी पाकीच मागतात रे, मागतात का दूध भात? शिळी पाकीच मागतात रे, मागतात का दूध भात? आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. शोभे खातर कुंडीमधल्या झुरपाडांचे किती लाड, की शोभे खातर कुंडीमधल्या झुरपाडांचे किती लाड. वड गेले चंदन गेलं, गेली सावली गेलं झाड. की शोभे खातर कुंडीमधल्या झुरपाडांचे किती लाड. वड गेले चंदन गेला, गेली सावली गेलं झाड. दारी अंगणी दरवळणारा झडून गेला पारिजात, की दारी अंगणी दरवळणारा झडून गेला पारिजात. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. आणि कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा, की कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा, उतू जातात विकार अनेक दुःखालाच बहर कसा. की कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा, उतू जातात विकार अनेक दुःखालाच बहर कसा. अरे उजेडाचे वारस आपण लढत राहू दिवस रात. अरे उजेडाचे वारस आपण लढत राहू दिवस रात. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. आणि विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार. की विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार आणि सिंहासनी आरूढ झाले अंधाराचे शिलेदार. की विकृतीचे वार गेले, विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार आणि सिंहासनी आरूढ झाले अंधाराचे शिलेदार. आता तरी बोलू आपण कुठवर घुसमट आतल्या आत. आता तरी बोलू आपण कुठवर घुसमट आतल्या आत. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. धन्यवाद सर.
आपण.